मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना म्हणते की मी आता सायलीच्या वाढदिवसाची तयारी करते. तेव्हा सर्वजण आता तेथून जातात. अर्जुन सायली एकटेच आता रूममध्ये असतात. तेव्हा सायली म्हणते, तुम्हाला खूप काळजी लागली होती ना, बड्डे जर मला माहीत नसेल तर मग काय होणार, आता कशी तुमची भंबेरी उडाली. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्यापासून का लपवलं, गेलात एकट्याने तिकडे आणि कुसुमताईंकडे जाऊन तिकडे केक कट करत बसलात, मला सांगायला काय झालं होतं. सायली म्हणते की मी नाही सांगितलं, तुम्हाला कळायला नको का. आता त्यावरूनच त्या दोघांमध्ये गोड वाद होतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला काहीच बोलायचं नाही कारण आज माझा बड्डे आहे. सायली म्हणते, मग आज माझासुद्धा वाढदिवस आहे, तुम्ही अजिबात मला काही बोलू नका. असं म्हणून ते दोघेही एकमेकांकडे पाहत नाही. नंतर ते दोघेही एकसाथ एकमेकांकडे पाहतात आणि खूप हसू लागतात. त्यावरती सायली म्हणते, मी जाते, आईंना काही मदत हवी असेल तर ती करते. अर्जुन म्हणतो, कुठे निघालात, बसा इथे, तुमचा बड्डे आहे आणि तुम्हीच आईंना मदत करणार, असं कसं, मी मदत करतो मम्माला, तुम्ही इथेच बसा. वन्स अगेन हॅपी बर्थडे असं म्हणून तो सायलीच्या हातात हात मिळवतो, तिला विश करतो. त्यावरती सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे रविराज, प्रिया, नागराज आणि सुमन हे सर्वजण जेवण करत असतात. परंतु रविराजला सारखं आता आठवत असतं की सायली किती मायेने प्रेमाने सर्वांबरोबर बोलतीये. त्याचबरोबर त्याला ते खास क्षण आठवत असतात की सायली येताना हळू गाडी चालवा असं म्हणाली होती, किती मायेने प्रेमाने माझ्या पाया पडली होती. आता रविराजला सर्वजण विचारू लागतात की काय झालं, तुम्ही जेवण का नाही करत. सुमन देखील विचारू लागते की काय झाले अहो भाऊजी, तुम्हाला भाजी नाही आवडली का? त्यावरती रविराज म्हणतो, तसं नाही, सुभेदारांबरोबरचे संबंध तोडून आपण काही चूक तर करत नाही ना, असं मला वाटतं. कारण तेथे असणारी सर्व माणसं माझ्यावर खरंच खूप मनापासून प्रेम करतायत आणि मी त्यांच्याबरोबर संबंध तोडतोय. माझी प्रतिमासुद्धा आता पनवेलमध्ये आली आहे, मग ती नाराज तर नसेल ना मी असं वागतो म्हणून, हा असा प्रश्न रविराजला पडलेला असतो. त्यावेळी आपल्या माणसांशी असे संबंध तोडून टाकायचे नसतात असं सुमन म्हणते. त्यावरती आता रविराज म्हणतो, मलाही असंच वाटतंय, कारण पूर्ण आईला चांगली नातसून मिळाली असं आपण म्हणायचं. आता आपल्या तन्वीचं लग्नसुद्धा होणार आहे आणि विपुल बरोबर ती सुखाचा संसार करणार आहे, म्हटल्यावर आपण सुद्धा एवढं नाराज का व्हायचं. तेव्हा आता प्रिया खूपच घाबरते. ती म्हणते, सायलीच्या बाबतीत किल्लेदाराच्या मनामध्ये सॉफ्ट कॉर्नर निर्माण झाला की काय, असं अजिबात व्हायला नको, आत्ताच काहीतरी करायला हवं असं म्हणून समोर जो काचेचा ग्लास असतो ती जोरात तो दाबते, त्यामुळे तो ग्लास फुटतो. तर प्रियाच्या हाताला आता जखम होते आणि त्यातून रक्त वाहू लागतं. इकडे अर्जुन सायलीचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठीची पूर्ण तयारी करत असतो. इकडे कल्पना आणि विमला या दोघीही केकची तयारी करत असतात. कल्पना म्हणते, थोडा वेळ असताना तर मग छान असा केक ऑर्डर केला असता आपण सायलीसाठी.
आता हे सर्व बोलणं अस्मिता ऐकते, तिचा जळफळाट होऊ लागतो. मग ती आता मनातल्या मनात विचार करू लागते, पूर्ण आजी नाही ना म्हणून एवढं सायलीचं गोड कौतुक चाललंय, फक्त आजी पाहिजे होती मग समजलं असतं. आता अर्जुन हा समोर पाहतो तर सायली आपल्या रूममधून इकडे खाली हॉलमध्ये येत असते. तेव्हा आता सायलीकडे सर्वजण पाहत राहतात. अर्जुनची नजर सायलीवरून हटत नाही. सायली देखील आता खाली येता येता अर्जुनकडे एकटक पाहत असते. अश्विन सायलीचे व्हिडिओज काढून घेत असतो. तेव्हा सर्वजण happy birthday to you Sayali असं म्हणत असतात, टाळ्या वाजवत असतात, सायलीचं कौतुक करत असतात. सायली आता सर्वांजवळ येते तर पुन्हा एकदा सर्वजण तिला विश करतात. सायलीला आता खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा अश्विन हा अर्जुनला धक्का मारतो आणि म्हणतो, समोर बघ. अर्जुन हसतो आणि सायलीकडे पाहतच राहतो. आता सायली ती तयारी पाहून म्हणते की एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही किती छान तयारी केलीत, मला खरंच खूप आवडली असं म्हणून ती आता सोफ्यावर बसते. त्यावेळी कल्पना आता सायलीचं औक्षण करते आणि छान असे कानातले तिला गिफ्ट करते. सायली म्हणते, मला हे गिफ्ट नको आहे. तर कल्पना म्हणते, हे गिफ्ट खूप खास आहे, कारण अर्जुनच्या बारशाच्या दिवशी माझ्या आईने मला हे कानातले दिले होते, आता मी तुला देतीये. तरीही सायली ते घेण्यासाठी स्पष्टपणे नकार देते. अर्जुन आता सायलीला घ्या असं म्हणतो तेव्हा सायली ते गिफ्ट घेते आणि खूपच खुश होते. इकडे रविराज आता प्रियाला विचारतो, काय झालं बाळा, अगं तुला एवढा कसला त्रास होतोय मला कळतच नाहीये असं म्हणून आता तो तिची जखम स्वच्छ करत असतो. तेव्हा आता सुमन पटकन जाते आणि हळद घेऊन येते. त्यावरती प्रिया सांगू लागते, बाबा मला हे अजिबात आवडलेलं नाही, तुम्हाला अजूनही ते सुभेदार चांगलेच वाटतायत का? अहो ज्यांनी माझी स्वप्न उद्ध्वस्त केली, माझ्या स्वप्नावर पाणी फिरवलं आणि त्याचबरोबर तो अर्जुन नाकारून त्या सायलीबरोबर लग्न करून आला. माझ्या प्रत्येक स्वप्नाचा चुराडा त्यांनी केला आणि तरीही तुम्हाला सुभेदारांबरोबर संबंध अजूनही ठेवावेसे वाटतात का? आणि त्यातल्या त्यात ती सायली लहानपणापासून मी तिला पाहत आले आहे, ती कशी आहे ना ते मलाच माहीत आहे, ती खूप आतल्या गाठीची आहे, चांगली मुलगी नाही आहे ती असं म्हणून सायली विरोधात, सुभेदारांविरोधात रविराजच्या मनात आता ती काही बीही भरवू लागते. इकडे आता सायलीला ते कानातले गिफ्ट दिल्यामुळे अस्मिताचा जळफळाट होतो. ती म्हणते, वा मम्मा, तुम्हाला आजीने दिलेले असे दागिने कधी गिफ्ट नाही दिले. त्यावरती कल्पना म्हणते, अगं तुला आजपर्यंत खूप काही दिलं आहे, आता सायलीची वेळ आहे आणि तिचा वाढदिवससुद्धा आहे, तू पटकन सायलीचं औक्षण करून घे. त्यावरती अस्मिता चिडते आणि म्हणते, मी आणि हिचं औक्षण कधीही शक्य नाही. प्रताप म्हणतो, तुझी मम्मा जे सांगते ना ते थोडं थोडं ऐक आणि गुपचूप ये पुढे आणि औक्षण करून घे. आता तिचा नाईलाज होतो, ती पुढे येते आणि रागातच औक्षण करू लागते. तेव्हा आता सायलीला देखील वाईट वाटतं, परंतु तिच्या चेहऱ्यावर स्माईलच असते. आता रागातच अर्जुन जरा तिच्याकडे पाहू लागतो. मग नंतर अश्विन म्हणतो, अगं फोटो येण्यापुरती तरी जरा स्माईल कर. तेव्हा फोटोसाठी अस्मिता आता छान अशी स्माईल करते. सर्वजण तिच्यावर हसतात. अर्जुनलाही सायलीचं औक्षण करायचं असतं, तेव्हा त्याला तो शब्द बोलता येत नसतो. तो सारखा मम्माला मी सुद्धा सायलीचं ते औक्षण करू का असं विचारण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला बोलता येत नाही म्हणून सर्वजण त्याच्यावर हसतात. त्यावेळी तू कसं सायलीचं औक्षण करू शकतो असं प्रताप विचारतो. त्यावेळी अस्मिता म्हणते, काही पण रीत सुरू करू नको, तुला साधं औक्षण शब्द हा सुद्धा बोलता येत नाही, राहू दे, तू काहीच करू नको. ही कल्पना आता अस्मिताला सुनावते, तू काही पण बोलू नकोस, सायलीवर ज्यांचं ज्यांचं प्रेम आहे ते सर्वजण मिळून तिचं औक्षण करतील. आणि सायली आता मनात विचार करू लागते की सर हे नक्की काय करताय, त्यांच्या डोक्यात नक्की काय सुरू आहे मला कळतच नाही. नवऱ्याने बायकोला जरूर ओवाळावं, तिचं औक्षण करावं हे मला माहीत आहे, परंतु खऱ्या नवरा बायकोने आणि आमचं तर एकमेकांवर प्रेमसुद्धा नाही आहे, लग्नसुद्धा खोटं आहे. अश्विन म्हणतो, मला पण एक छान अशी मुवमेंट कॅप्चर करता येईल. त्यावेळी अर्जुन आता पुढे येतो, ताट हातात घेतो, सायलीकडे पाहतो आणि तिचं औक्षण करू लागतो. आता कल्पना सांगेल त्याप्रमाणे अर्जुन हा सायलीचं औक्षण करत असतो. सायलीच्या डोळ्यात आता पाणी येतं. घरातील सर्वजण त्या दोघांकडे पाहत असतात. तर अर्जुन आता अगदी मनापासून सायलीचं औक्षण करत असतो. हा सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. हा औक्षण झाल्यावर अर्जुन म्हणतो, आता माझ्या पाया पडा. तो खरं तर सायलीची गंमत करत असतो, तर सायली हसते. तेव्हा सायलीच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळी आता काय झालं गं सायली, तुझ्या डोळ्यात पाणी का, असं कल्पना तिला विचारते. तेव्हा अर्जुनलाही प्रश्न पडतो, असं सायलीच्या डोळ्यात पाणी का आलं असेल. त्यावेळी विमल म्हणते, कल्पना वहिनी हे आनंदाश्रू आहेत, कारण एवढा प्रेम करणारा नवरा भेटला आहे, तसंच त्यांच्या डोळ्यात हे आनंदाश्रू आलेत, असंच ना सायलीताई. तेव्हा सायली अर्जुनकडे पाहतच राहते. अर्जुन म्हणतो, बायको नवऱ्यासाठी खूप काही करते, मग नवऱ्याने सुद्धा बायकोसाठी हे करायचं असतं, तेव्हा तुझे विचार तर चांगले आहे असं प्रताप म्हणतो. अस्मिता म्हणते, बरं तुमचं हे झालं असेल तर तो केक आणा पटकन, मला रूममध्ये जायचंय, की मी जाऊ रूममध्ये. त्यावरती अश्विन म्हणतो जा. तर सायली म्हणते की नको अस्मिताताई, मला सर्वजण इथे हवे आहेत, असं म्हणून ती पुन्हा अर्जुनकडे पाहते. त्यावेळी आता विमल केक घेऊन येते, तर शिऱ्याचा केक आता कल्पनाने बनवलेला असतो. त्यावेळी सायली खूपच खुश होते आणि म्हणते, मला हा केक खरंच खूप आवडतो, दरवर्षी आश्रमामध्ये साठी सर्वजण असाच शिऱ्याचा केक बनवायचे आणि मी हाच केक कट करायची. आता ह्या वर्षी कुसुमताईने वेगळं काहीतरी म्हणून कुकरमध्ये वेगळाच केक बनवला होता. आता तुम्ही हा केक बनवला ना, दरवर्षीप्रमाणे माझा शिऱ्याचा केक कापण्याची पद्धत मोडलीच नाही. आता सायली केक कट करत असते, त्यावेळी अस्मिता मात्र चेहरा पाडूनच तेथे बसलेली असते. त्यानंतर आता सर्वजण सायलीला केक भरवतात, अर्जुन देखील सायलीला केक भरवतो आणि खूपच खुश होतो. ती आता सर्वांकडे पाहत असते, ती मनातल्या मनात विचार करू लागते, खरंच ही माणसं खरं तर माझी कुणीच नाही आहेत. तो माझ्या चेहऱ्यावरचा आनंद टिकून राहण्यासाठी खूप काही करतायत. मी याबद्दल अर्जुन सरांची खूप आभारी आहे की ते मला खूप समजून घेतात, असं म्हणून ती अर्जुनकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये कल्पना अर्जुनवर नाराज होते, म्हणते की अरे सायलीला खरे आईबाबा नाही आहेत, परंतु तिचे खरे आईबाबा कोण आहेत हे आपल्यालाही माहीत नाही. हा खऱ्या आईबाबांचं कर्तव्य आम्हा दोघांना पार पाडायचं होतं, परंतु तुझ्यामुळे नाही पार पाडता आलं, कारण तू आम्हाला सांगितलं नाही की तिचा आज वाढदिवस आहे. त्यानंतर अर्जुन रूममध्ये जातो, सायलीला सांगतो साक्षी दीड तास गायब होती, आता तिच्या विरोधात आश्रमामध्ये नक्की काय झालं ते पुरावे मी मिळवणारच. आता मनातल्या मनात विचार करतो की सायलीचे आईवडील नक्की कोण आहेत हे शोधण्याचं कामसुद्धा मीच करणार. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.